नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे निरूपा आणि पंकज आता हॉलमध्ये तोंड सोडून बसलेले असतात. तेव्हा आजी हॉलमध्ये येते आणि निरूपाला म्हणू लागते, निरूपा तुम्हाला काही कामं नाही आहेत का? काय तोंड सोडून बसलायत? उद्या दसरा आहे ना, दसऱ्याची तयारी करा. निरूपा मात्र मान हलवत हो म्हणू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आहे बस की, उद्याची आता समधी तयारी होणारच आहे. तेवढ्यात आता रिया आणि रवी आलेले असतात. त्याच वेळेस आजी रियाला आपल्या जवळ बोलावते. रिया आता पटकन आजीजवळ बसते आणि म्हणू लागते, बोला ना आजी, काय म्हणताय? त्यावर आजी विचारू लागते, रिया उद्या काय तुला माहिती? तेव्हा रिया म्हणू लागते, हो उद्या दसरा आहे ना, आणि उद्याच्या दिवशी हार्टचं ते असं पान असतं ना, ते एकमेकांना दिलं जातं ना, आणि उद्या सोनं लाटायचं असतं अशी माझी मम्मा म्हणाली. त्यावर आता सगळेजण हसू लागतात. त्यावर आजी आता तिला समजावून सांगते, अगं सोनं लाटायचं नाही, लुटायचं म्हणतात त्याला. आणि हे बघ रिया, उद्या तुझा पहिला दसरा आहे, त्यामुळे उद्या छान अशी साडी नेसशील का तू? तेव्हा रिया म्हणू लागते, ओ my God, sari? नाही आजी, मला साडी घालताच येत नाही, आणि मागच्या वेळेस एकदा घातली होती ना तर माझी असली वाट लागली होती ना, मला ती साडी सांभाळताच येत नाही. त्यावर आजी म्हणू लागते, रिया साडी घालायची नसते, ती नेसायची असते असं म्हणायचं. तेव्हा रिया म्हणू लागते, हो सॉरी मला माहिती नव्हतं, पण आजी माझ्याकडे एक छान सुंदर ड्रेस आहे, मी तो ड्रेस घालेल की, आणि त्याला अगदी साडीच्या पदरासारखीच ओढणी, ती ओढणी डोक्यावरती घेईल, मग ते चालेल. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही गं रिया, अगं दसऱ्याचा सण खूप भारी असतो आणि तुझा पहिला सण आहे की नाही, मग तू उद्या साडीच घाल. तेव्हा रिया म्हणू लागते, पण आजी रवीला सुद्धा साडी नेसवता येत नाही, नाहीतर मी त्याची हेल्प घेतली असती. आता रवी मात्र लाजू लागतो. सगळेजण आता रवीकडे बघू लागतात. पंकज मात्र आता लगेच निरूपाला खुणवतो, बघ काय बोलते ती. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, अगं रवीला येत नाही म्हणून काय झालं, दुसरं कोणीतरी नेसवेल की. तेव्हा लगेच आता तिथे देविका आलेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया काळजी करू नको, उद्या मी तुला सुंदर छान अशी साडी घालून देईल. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, माझ्या दोन्ही सुनांचं जर असं एवढं भारी जमलं तर किती मस्त होईल, अशी ह्या दोघींची गट्टी एकत्र पाहिजे ना, असे आता ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता रिया देविकाला विचारू लागते, खरंच तू मला साडी नेसून देशील? तेव्हा देविका म्हणू लागते, हो मी छान अशी साडी नेसून देईल. तेवढ्यात आता तिथे बाहेर ना फुलं घेऊन मीरा आलेली असते. आता मीरा टोपलीभर फुलं घेऊन आतमध्ये चाललेली असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा थांब की, अगं उद्याच्या इथे छान छान गप्पा चालू आहे आणि तुझी कसली घाई चालली? त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, हो की गं मीरा, आणि एवढी फुलं कशासाठी आणली? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी उद्या दसरा आहे की नाही, मग आता एवढी सगळी दरवाजा वगैरेंना तोरणं करायची म्हटल्यानंतर फुलं तर लागणारच ना, म्हणून मस्त फुलं जास्त आणून ठेवली. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग मीरा अगं रूममध्ये कशाला चालली? अगं इथेच बैस की, आम्ही समदे मिळून तुला हार बनवायला मदत करू, तसाच आमचा टाइमपासही होईल आणि तुझीही मदत होईल. तेव्हा मीरा म्हणू लागते खरंच? तेव्हा सुधाकर भाऊ लागतो हो मीरा बैस इकडे, आपण सगळे मिळून हार बनवूया. त्यावर लगेच आता रागाच्या भरातच निरूपा येते आणि म्हणू लागते काही गरज नाही हार बनवायची ना तिला मदत करायची, कारण उद्यापासनं मीराचं दुकान बंद असणार आहे. आता मात्र मीराला धक्का बसतो, सासूबाई असं का बोलताय? त्यावर मीरा म्हणू लागते सासूबाई काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते त्या चंदूसारखे लोक येऊन आपल्या आबरूचे धिंदोडे उडवतात, सगळीकडे आपली चर्चा चालू आहे, त्यामुळे उद्यापासनं तुझं दुकान बंद राहील, शेवटचं सांगायले मी. त्याच वेळेस आता दरवाजात सत्या आलेला असतो. आता मात्र निरूपाचं हे बोलणं ऐकून सत्याला खूपच राग आलेला असतो. तो आता रागाच्या भरातच आपल्या शर्टची बाई पाठीमागे करतो आणि आता निरूपाला काही बोलायला पुढे येणार तेच आजी त्याला खुणवते, थांब असे म्हणू लागते, मीराला तिचं प्रत्युत्तर देऊ दे. आता सत्या तर बघतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते नाही सासूबाई जमणार नाही, मी माझं दुकान बंद करणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते मला मला पाठीमागे बोलते तू, ते पण समद्यांसमोर, चालणार नाही हं. तुझ्या दुकानामुळे खूप चव गेली आपली, त्यामुळे आता बास पुरे झालं, त्या दुकानाला टाळं लावायचं आणि घरीच थांबायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते सांगितलं ना सासूबाई, त्या चंदूसारख्या लोकांना घाबरून मी माझं दुकान बंद करणार नाही. तेव्हा पंकज पुढे येतो आणि म्हणू लागतो ए मीरा, मम्मा काय सांगते ना ते नीट लक्षात ठेव, एकतर तुझ्या दुकानामुळे माझ्या मम्माला खूप त्रास झालाय, त्यामुळे तुला तिचं ऐकावंच लागेल, तुला तुझं दुकान बंद ठेवावंच लागेल. तेव्हा सत्यासमोर येतो आणि म्हणू लागतो ए MBA गप्प बसायचा, तुझं जे डोकं आहे ना ते तुझ्याकडेच ठेवायचं, कारण त्या चंदूसारख्या माणसाला घाबरून धूमकेतू दुकान बंद करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो ठीक आहे, धूमकेतू नसन करणार दुकान बंद, पण मीरा तर करू शकते ना. आता मात्र सगळेजण पंकजकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते पंकज तोंडाला येईल ते बोलू नको, गप्प बैस. तेव्हा सुधाकर भाऊ आता निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं काय चालू आहे सणासुदीचं, बंद कर ना ही बडबड सगळी, हे बघ थांबव हे सगळं, उगाच काही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते करेल सगळं बंद, काही बडबड करणार नाही, पण या मीराला तिचं दुकान बंद करायला हवं. तिचं दुकान बंद झालं तर माझी बडबडही बंद होईल, त्यामुळे मीरा काय बी झालं तरी मी आता तुला दुकानात जाऊ देणार नाही, टाळं लावून येते या दुकानाला. तेव्हा मीरा म्हणू लागते नाही सासूबाई, सांगितलं ना या असल्या लोकांना घाबरून मी माझं दुकान बंद करू शकत नाही, ते जमणारच नाही. आता निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता रिया उठून उभी राहते आणि मला लागते मॉम मला मीराबाईंचं म्हणणं बरोबर वाटतंय, कारण या असल्या विचित्र लोकांना घाबरायचं आणि आपण लगेच आपलं दुकान बंद करायचं हे नाही बरोबर. मीराबाईंनी तू जे बोलली ते अगदी बरोबर आहे, मी तुझ्या बरोबर आहे, तू काळजी करू नको, तू तुझं दुकान सुरूच ठेव. आणि मला तर असं वाटतंय या असल्या चंदूसारख्या लोकांच्या नाकावर टिचून तू आणखीन शॉप उघडं ठेवायला पाहिजे, म्हणजे कळेल त्या लोकांना. आता निरूपाला मात्र राग येतो, कारण ही रिया मीराची बाजू घेत असते ना.
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर रिया, तुझं म्हणणं आम्हालाही पटतंय, त्यामुळे मीरा तू काळजी नको करू, तुझ्या बाजूने आम्ही समदे आहोत. आता सत्या मात्र लगेच बापाकडे आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी माहिती नाही, दुकान बंद व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, हीच वेळ मला मीराच्या बाजूने बोलायची. कदाचित उद्या जेव्हा माझं सत्य बाहेर येईल तेव्हा ही मीराच मला सांभाळून घेऊ शकते, त्यामुळे मला या मीराला माझ्या बाजूने वळवावंच लागेल. असे म्हणून आता देविका पटकन उठून उभी राहते आणि म्हणू लागते, आई तुम्ही जे बोलताय ते चुकीचं आहे. मलाही असं वाटतं की मीराने हे दुकान चालूच ठेवायला पाहिजे, कारण तो चंदूसारखा माणूस कुठेही येऊन त्रास देईल, म्हणून काय आपण लगेच दुकान बंद करायचं का? नाही, हे चुकीचं आहे. मीरा तू दुकान नको बंद करू. आता मात्र देविकाच्या तोंडनं हे शब्द ऐकताच सत्याला तर धक्का बसतो. सत्या लगेच आता आपले कान असे चोळू लागतो. आता आपल्या कानावरती अशा तळहाताने चापटी मारू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू, अगं माझ्या कानावर जे शब्द पडायले ते खरे आहेत का? का असा कानावरनं कुठनं आवाज येतोय? अगं धूमकेतू, ही फुसक्याची बायको चक्क तुझ्या बाजूने बोलते. आता देविका मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच देविका, तू धूमकेतूचं दुकान उघडं ठेवावं म्हणून तिच्या बाजूने उभी राहिली, नेमकं भानगड काय? तेव्हा देविका म्हणू लागते, कारण या फेसमधनं मीही एकदा गेले, माझ्याही दुकानावरती असाच एक माणूस आला होता आणि त्याने मला त्रास दिला होता, तेव्हा मला पंकजने या सगळ्यातनं बाहेर काढलं होतं. आता पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तुला तो मॅनेजर आठवतोय? तो एकदा माझ्या घरी आला होता, माझ्याबरोबर कसा विचित्र वागला होता आणि मला खूप काय काय बोलला होता. त्यावेळेस तू त्या मॅनेजरला धडा शिकवला होता, आठवण नाही ना तुला पंकज? तेव्हा पंकजला तर ते सगळे क्षण आठवू लागतात. मॅनेजरची पंकजने कशी धुलाई केलेली असते हे सगळं त्याला आठवतं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, कारण प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असले क्षण येतच असतात, त्यामुळे या असल्या लोकांना घाबरून कधी आपला व्यवसाय थांबवायचा नाही. मीरा तू तुझा दुकान सुरूच ठेव. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, बघितलं निरूपा, समदे मीराच्या पाठीशी, त्यामुळे मीरा काही दुकान बंद करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, तुम्हाला राग आला तरी चालेल, पण मी माझं दुकान बंद ठेवू शकत नाही. आता निरूपा पटकन रागाच्या भरात तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती बसते आणि म्हणू लागते, ते काय बी मला माहिती नाही, दुकान बंद व्हायलाच पाहिजे आणि ते होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतूला कसं निरूपा समजावं तेच काही कळत नाही. तेव्हा सत्या आता निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, निरूपा ठीक आहे, धूमकेतूचं दुकान बंद होईल, तुला वाटतं ना दुकान बंद करावं, होईल तिचं दुकान बंद, पण उद्यापासनं जर धूमकेतूच्या दुकानाला टाळं लागलं ना तर तुझ्या या दोनही सुना त्या पण घरातच बसून राहतील, त्या पण कामासाठी बाहेर जाणार नाही. आता मात्र निरूपाने बरोबर मीराला कैचीत पकडलेलं असतं, पण सत्यानेही बरोबर डाव साधलेला असतो. जर धूमकेतू घरी राहिली तर तुझ्या दोन सुनाई घरी राहतील. आता निरूपाची तर बोलती बंद झालेली असते, काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही पनोती आणि हा सत्या दोघे मिळून ना माझ्या डोसक्यावरती मिऱ्या वाटायले. नाही नाही नाही, आता उद्या दसरा आहे ना, याने शब्द दिला होता ना सोनं करतो म्हणून बायकोसाठी, आता उद्या जिरवते या दोघांची, बघतेच उद्या, असे म्हणून रागाच्या भरातच निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा सत्या आवाज देत म्हणू लागतो, निरूपा अगं ये निरूपा, अगं टाळं लावायचं की नाही ते तरी सांगून जा. पण मात्र आता निरूपा काही न बोलता निघून जाते. सगळेजण मात्र आता निरूपाकडे बघून हसत असतात. तर आता सत्या मात्र देविकाकडे बघून हसू लागतो. देविका रागाने सत्याकडे बघत असते. आता सत्या पुन्हा आपले कान असे चोळू लागतो. जे ऐकलंय ते खरं होतं ना, असे खुणावून तिला म्हणू लागतो. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. मीराने आता पहाटे उठून सगळी दसऱ्याच्या पूजेची तयारी केलेली असते. छान असं मस्त तोरण बनवलेलं असतं आणि मीरा आता स्टूलवरती उभी राहून ते तोरण लावत असते. त्याच वेळेस सत्या आणि आजी येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं झालं की नाही? आता आजी लगेच विचारू लागते, अगं मीरा तू इथेच जर तयारी करत बसली तर दुकानाचं कसं होणार? अगं आज दसऱ्याची खूप गिराईक असते ना दुकानात, तू जा की दुकानात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही काळजी करू नका, आईने मधुरा आणि राजला दुकानात पाठवलंय, ते दोघे दुकान सांभाळतायत, इकडे आपली पूजा झाली की मग मी जाईल दुकानात, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ सत्या, अरे कसली गुणी बायको आहे तुझी, बघ किती करायली ती. त्याच वेळेस आता हॉलमध्ये देविकाने मस्त रियाला साडी नेसून बाहेर आणलेलं असतं. आता सगळेजण रियाकडे बघू लागतात. मीराई मात्र खूप खुश होते. तेव्हा आजी आता रियाजवळ येते आणि म्हणू लागते, रिया अगं छान दिसायली की. तेव्हा रिया म्हणू लागते, आजी देविकानेच नेसवली मला साडी. तेव्हा देविका म्हणू लागते, कशी वाटते आजी, छान जमली ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हो भारी जमली की, मस्त वाटते हा रिया. तेवढ्यात लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, माझ्या दोन सुना हायच भारी, किती भारी दिसायलाय तुमची ती मीरा, ती वेगळीच पडते, बघा तिच्याकडे आणि बघा या दोघींकडे, वेगळीच पडते ना ती. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुझ्या या दोन सुनांनी उठल्यापासनं फक्त एवढं मेकअप करायचंच काम केलं, फक्त त्या साडी नेसून तयार व्हायचंच काम करत होत्या, पण माझी धूमकेतू तशी नाही हा, ती पहाटे लवकर उठून स्वतः तयार झाली पण आणि समध्या पूजेची तयारी केली पण, फुलांचे तोरणं बनवले, सगळी तयारी झाली या, त्यामुळे तिची बराबरी तू या सुनांबरोबर करू नको. निरूपाला मात्र राग येतो. आता निरूपा लगेच मीराला काही बोलणार ते सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, आज दसरा आहे, झालं जे काही ते सगळं विसरा आणि चला आता पूजेला. आता सगळेजण मात्र छान असे सुंदर ड्रेस घालून तयार झालेले असतात.
तीन सुनांनीही छान अशा साड्या घातलेल्या असतात. निरूपाही सुंदर अशा पद्धतीने नटलेली असते, कारण आता सत्या आणि मीराची जिरवायची असं तिने ठरवलेलं असतं ना, त्यामुळे ती तर खूपच खुश असते. आता सगळेजण इथे पूजाजवळ येतात. आता सुधाकर भाऊ निरूपाने सगळ्या आधी एक नंबर पूजा केलेली असते, त्यानंतर आजीचा नंबर आणि मग पंकज आणि देविकाची पूजा झालेली असते. त्यानंतर सत्या आणि मीरा दोघेही पूजा करतात आणि मग राहिलेली छोटी जोडी रिया आणि रवीची, आता त्या दोघांनीही पूजा केलेली असते. सगळेजण खूपच खुश असतात, आनंदात असतात. त्याच वेळेस आता लगेच पूजा संपन्न होतात. सगळेजण आता मोठ्यांचा आशीर्वाद घेऊ लागतात, त्यांना सोनं देऊ लागतात. आता मात्र निरूपाने आपल्या लाडक्या सुनांना सुखी राहा असा आशीर्वाद दिलेला असतो, पण मीरा आणि सत्याला काही तसा आशीर्वाद दिलेला नसतो. तर मात्र आजीला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन होताच आजी म्हणू लागते, पोरींनो, तुम्हाला या दसऱ्याच्या सणाचं महत्त्व माहिती आहे ना? आज या आपट्यांच्या पानांना सोनं म्हणतात. ही आपट्याची पानं आज खूप लाख मोलाची असतात, याला सोनं म्हणायचं असतं आजच्या दिवशी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, फक्त ही सोनं म्हणजे हे आपट्यांची पानं देऊन जमणार नाही. आता सगळेजण निरूपाकडे बघू लागतात, आणखीन काय हवंय निरूपा तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कारण काही लोकांनी शब्द दिला होता की तो त्यांच्या बायकोसाठी मंगळसूत्र आणलं सोन्याचं, मग ते शब्द कुठे गेले? म्हणून म्हटलं या सोन्यावर जमणार नाही, ते दुसरं सोनं बी लागेल की. आता सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. आता मीराही सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, निरूपा, हा सत्या जे बोलतो ते त्याला आठवतंच, पण सगळं पुरं तुला आठवतंय ना निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा मी काय म्हटलो होतो, मी तर माझ्या बायकोसाठी मंगळसूत्र आणेल, पण तेव्हा तुला तुझ्या या दोन लेकांनाही त्यांच्या बायकोंसाठी गिफ्ट आणायला लावावं लागेल. मग आणलंय का तुझ्या या दोन पोरांनी बायकांसाठी गिफ्ट? बोल ना निरूपा. आता मात्र निरूपा लगेच सत्या म्हणू लागते, सत्या माझ्या या दोन पोरांची बरोबरी तुझ्याबरोबर करू नको. माझ्या पोरांवरती माझा विश्वास आहे, त्यांनी त्यांच्या बायकांसाठी गिफ्ट आणलंच असेल, ते माझा शब्द पाळतात म्हणजे पाळतात. आता लगेच रवी पटकन आपल्या खिशातनं गिफ्ट काढतो. रवीने आता रियासाठी सुंदर छान असे सोन्याचे कानातले आणले असतात. आता रिया मात्र खूप खुश होते. आता सगळ्यांना ते गिफ्ट ती दाखवू लागते. तेव्हा लगेच आता पटकन ती रवीला मिठी मारते आणि म्हणू लागते, thank you रवी. त्याच वेळेस देविका मात्र नाक मुरडत आता पंकजकडे बघू लागते. तिला खूपच राग आलेला असतो. आता बघ, या रवीने एवढं छान गिफ्ट आणलं, या पंकजने मला काही आणलं असेल की नाही, आता याची तिला लाज वाटू लागते. त्याच वेळेस आता निरूपा पंकजला खुणावते, अरे काढ की गिफ्ट. तेव्हा आता सत्या वाकू वाकू पंकजकडे बघू लागतो, अरे निघतंय की नाही तुझं गिफ्ट, कुठे अडकले की काय? आता पंकज मात्र कसं तरी खिशात हात घालून ते गिफ्ट काढतो.
आता देविका मात्र तो बॉक्स बघून खूपच खुश होते आणि पटकन तो बॉक्स उघडते तर त्यात सोन्याची नथ असते. आता ती नथ बघून देविकाही खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस आता निरूपाला आठवतं, काल रात्रीच ही नथ आणून निरूपाने पंकजजवळ दिलेली असते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा हे काय आहे? तेव्हा निरूपाला म्हणू लागते, अरे मूर्खा, उद्या दसऱ्याच्या दिवशी सोन्याचं गिफ्ट द्यायचे ना बायकोला, मग काय देशील तू? म्हणून सोन्याची नथ घेऊन आले, ही घे आणि देविकाला दे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण मम्मा अगं ही तुझ्या माहेरची नथ आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही रे बाबा, ती वेगळी आहे, आता सध्या ही घे आणि ही देविकाला दे. आणि हे बघ, जर तू दिली नाही ना तर आपल्या दोघांची इज्जत धिंडोडे होईल, तिथे आपलीच लाज निघेल, त्यामुळे आणली, घे आणि दे. आता मात्र पंकजला ही गिफ्ट निरूपाने आणून दिलेलं असतं. आता लगेच देविका मात्र नाक मुरडत सत्याकडे बघू लागते आणि त्याला ते गिफ्ट दाखवू लागते. तेव्हा लगेच आता तिला जणू असं वाटतं की माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी खूपच काही आणलंय, पण याने याच्या धूमकेतूसाठी काहीच आणलं नाही. आता निरूपालाही असंच वाटत असतं. निरूपा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, बघितलं सत्या, माझ्या दोन पोरांनी माझा शब्द पाळला, पण तू तुझा शब्द पाळणार आहे की नाही जमलं तुझा शब्द पाळायला? बोल ना सत्या. आता निरूपा मात्र खूप काही बडबड करू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे निरूपा सत्याला म्हणत असते, तू जर तुझ्या बायकोसाठी मंगळसूत्र नसेल आणलं ना मग तर तुझा शब्द खोटा ठरेल. नुसताच म्हणत असतो सत्या दादा सत्या दादा, एकच वादा, सत्यादादाचा शब्द लय खरा. मग आता कुठे गेला सांगलीचा सत्यादादा, जो बायकोसाठी साधं मंगळसूत्र आणू शकत नाही. छी, तू जर बायकोसाठी मंगळसूत्र आणलं असतं ना तर या निरूपाने आज या दसऱ्याच्या दिवशी भरतनाट्यम केलं असतं. आता मात्र सत्या हसू लागतो आणि पटकन आपल्या खिशातनं मंगळसूत्र काढतो. आता मात्र निरूपाला धक्का बसतो. त्याच वेळेस सगळ्यांसमोर आता सत्याने धूमकेतूच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घातलेलं असतं. तेव्हा तो निरूपाला म्हणू लागतो, निरूपा बघ, आपण आपला शब्द पाळतो म्हणजे पाळतो. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा आता सत्याने त्याचा शब्द पाळलाय, आता तू तुझा शब्द पाळ, चल आम्ही तयार आहोत तुझं भरतनाट्यम बघायला. आता इथे निरूपाने मात्र भरतनाट्यम करायला सुरुवात केलेली असते. सत्या सगळे जोरजोरात टाळ्या वाजवत असतात, सत्या शिट्ट्या वाजवत असतो. पण मात्र आता हे नृत्य करून निरूपाची कशी जिरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.